नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील नऊ जून रोजीचे दुपारनंतर जाहीर झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. मुंबई येथे कांद्याला भाव मिळाला आहे आठशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. विटा एक हजार ते दोन हजार, सरासरी एक हजार पाचशे रुपये. नागपूर एक हजार ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार सहाशे रुपये. सांगली पाचशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपये. पुणे सहाशे ते दोन हजार, सरासरी एक हजार तीनशे रुपये. येवला एकशे साठ ते एक हजार सहाशे शहाऐंशी, सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये. मनमाड दोनशे ते एक हजार सातशे ऐंशी, सरासरी एक हजार तीनशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे पन्नास ते दोन हजार सहाशे, सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगर सहाशे ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार पन्नास रुपये. कराड पाचशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार सहाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.